नमस्कार. या व्हिडिओमध्ये टी ई टी इयत्ता एक ते पाच वर्गासाठी अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी अभ्यासक्रम कसा असेल याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, तसेच मार्गदर्शनही करण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, टी ई टीसाठी पेपरची संरचना कशी असेल, त्याचबरोबर त्याच पेपरची गुणदान कशा प्रकारे असेल, सर्व ह्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओच्या शेवटी पेपरची संरचना आणि पेपरचे गुणदान ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. T E T teacher eligibility test यामध्ये अभ्यासक्रम काय असेल एक ते पाच, तर आपण पाहूया. टी ई टी ही परीक्षा दोन पेपरमध्ये विभागलेली आहे. पेपर एक इयत्ता एक ते पाच शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी आणि पेपर दोन इयत्ता सहा ते आठ शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी. मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टी ई टी पेपर एकचा अभ्यासक्रमाचे मुख्य विषय कोणते आणि ते विषयामध्ये कोणता अभ्यासक्रम असेल हे अभ्यासणार आहोत. तर तसेच की अभ्यासक्रमाचे मुख्य पाच विषयामध्ये विभागलेले आहे, ते पाच विषय कोणते आपण पाहणार आहोत. पहिला विषय बालविकास आणि शिक्षणशास्त्र. यामध्ये काय, हा विषय शिक्षकांच्या दृष्टिकोनातून मुलांच्या विकासाचे आणि शिक्षणा शिक्षणाचे तत्त्वज्ञान तपासतो. की आतापर्यंत आपण शिकवण्याच्या पद्धती कशा होत्या, शिक्षणाच्या पद्धतीमध्ये कसा कसा बदल होत आहे आणि मुलांचा विकास कसा होत आहे ह्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग या पहिल्या विषयामध्ये कोणकोणत्या घटकांचा उपघटकांचा समावेश होतो, तर यामध्ये विकासाची संकल्पना, तत्वे आणि टप्पे याच्यामध्ये शारीरिक, संख्यात्मक आणि सामाजिक, भावनिक, नैतिक या सर्व टप्प्यांचा विचार केला जातो आणि ह्या सर्व टप्प्याच्या आधारावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. मुलांचे समाजीकरण आणि त्यावर परिणाम करणारे घटक, मग कोणकोणते घटक असतील, तर पहिला कुटुंब, शाळा आणि समाज ह्या तीन घटकावर त्या मुलांचं पूर्ण आयुष्य अवलंबून असतं. ह्या तीन घटकावर मुलांचं आयुष्य बदलत असतं. तर मग ह्या आधारावर की आपल्याला काही अभ्यासक्रमामध्ये प्रश्न दिलेले असतील, अभ्यासक्रमा अभ्यासक्रम दिलेला असेल आणि त्यानुसार आपल्याला काही प्रश्न येऊ शकतात. त्याचबरोबर शिकण्याच्या प्रक्रियेवर असणारे सामाजिक घटक, त्याचनंतर शिकण्याच्या वैयक्तिक फरकावर आधारित शिकवण्याच्या पद्धती, मानसशास्त्री जसे की वेगवेगळे सिद्धांत आहेत, आपल्याला जो काही घटक येतात काही सिद्धांता माध्यमा माध्यमा सिद्धांताच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासक्रम किंवा वेगवेगळ्या पद्धती आपल्याकडे पर्यंत येत असतात. मग ते कोणकोणते सिद्धांत आहेत, आपण बरेच सिद्धांत आपण वाचलेले आहेत, अभ्यासलेले आहेत, अशा अनेक सिद्धांतावर प्रश्न येऊ शकतात. तसेच अध्यापनशास्त्र आणि त्याची तत्वे काय, त्याच्याचबरोबर समावेशक शिक्षण आणि विशेष गरजा असणारे मुले अशा पहिला विषय ह्या विषय ह्या पूर्ण विषयाच्या आधारावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. दुसरा विषय आहे मराठी. मराठी, इंग्रजी, हिंदी माध्यमानुसार पेपर असेल, ज्या माध्यमाचे शिक्षक असतील त्या माध्यमानुसार पेपर असेल. यामध्ये काय विचारले जाऊ शकतात? भाषा शिक शिक्षणाचे तत्त्वज्ञान, भाषा शिकवण्याच्या पद्धती, यामध्ये वाचन, लेखन, ऐकणे आणि बोलणे म्हणजेच एल एस आर डब्ल्यू या कौशल्यांचा विकास. त्यामध्ये व्याकरणाचा काही भाग आहे. या ठिकाणी व्याकरण कमी प्रमाणात दिलेला आहे, पण या व्यतिरिक्तही ग्रा व्याकरणाचा भाग प्रश्नामध्ये प्रश्नामध्ये येऊ शकतो. यामध्ये विभक्ती, काळ, वचन, लिंग, समास, अलंकार, अपद्य अपठित गद्य आणि काव्य यावर आधारित प्रश्न, त्याचबरोबर वर्ण, शब्द, वाक्यरचना, भाषेची अडचण आणि त्रुटी ह्या सर्व उपघटकावर विषय दोन भाषा यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर विषय क्रमांक तीन इंग्रजी. इंग्रजी सहसा सर्व माध्यमासाठी लागू आहे. यामध्ये मुख्य विषय येतात comprehensive passage, pedagogy of language developments, English ग्रामरमध्ये tense, part, speech, articles, prepositions, voice, narrations, filling the blanks, याच्यामध्ये synonyms, antonyms, spelling of words of substitutions, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संवाद, अशा पद्धतीने ह्या ह्या विषयामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर की नाही गणित, गणितामध्ये मूळ संकल्पना, पहिले संख्याज्ञान, त्यानंतर मूळ संक मूल मूळ संकल्पना, यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, यामध्ये भिन्न दशांश, त्याच्यानंतर टक्के, मोजमापन, भूमिती, मूलभूत आकार रेषा, कोन, आकडेमोडची सवय आणि मानसिक अंकगणित, माहिती व्यवहार, त्याचबरोबर गणित शिकवण्याच्या पद्धती, सामान्य चुका आणि अडचणी, अशा पद्धतीने की ह्या विषयामध्ये आपल्याला अभ्यासक्रम असू शकतो. त्यानंतर पाचवा विषय आहे परिसर अभ्यास. यामध्ये मुख्य टॉपिक काय येतील? आपले शरीर आणि आरोग्य, कुटुंब आणि मित्र, अन्न निवारा आणि पाणी, वनस्पती आणि संरक्षण, वाहतूक आणि संप्रेषण, आपले पर्यावरण, हवा, पाणी, माती, प्रदूषण, आपली संस्कृती आणि कला आणि ई व्ही एस शिकवण्याच्या पद्धती, सहल आणि प्रकल्प. अशा पद्धतीने ह्या एक ते पाचसाठी पाच विषय आहेत आणि या पाच विषय आपल्याला अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते घटक उपघटक असू शकतात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक काही मार्गदर्शन तत्व किंवा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न की ही परीक्षा टी ई टी परीक्षा कोण घेते आपणा सर्वांनाच माहीत आहे. Maharashtra State Couns Counselling of Examinations M S C ह्या ही परीक्षा ऑर्गनाईज करते. तर मग ह्या संकेतस्थळावर जाऊन की मागच्या वर्षीचे पेपर, त्याच्या मागच्या वर्षी पेपर कसे असतात, त्याच्या अभ्यासक्रमावर कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसा आपल्याला वेळ भेटेल तसं आपण जाऊन पाहू शकता. त्यामुळे आपल्याला अभ्यास करणे किंवा विषयांचे माहिती आपल्याला होऊन जाईल. त्यानंतर की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता परीक्षेची संरचना कशी असेल. एकूण प्रश्नसंख्या एकशे पन्नास, प्रत्येक विषयासाठी तीस प्रश्न म्हणजे पाच विषय आहेत, प्रत्येक विषयाला तीस प्रश्न असतील. एकूण गुण एकशे पन्नास, प्रत्येक अचूक उत्तरासाठी एक गुण, कालावधी साधारणतः अडीच तास म्हणजेच एकशे पन्नास मिनिटे आणि नकारात्मक गुणांकन या ठिकाणी नाही. आता की विषयनिहाय प्रश्न कसे असतील. पहिला विषय बालविकास आणि अध्यापनशास्त्र तीस प्रश्न असतील, तीस गुण. भाषा तीस प्रश्न तीस गुण. भाषा दोन तीस प्रश्न तीस गुण. गणित तीस प्रश्न तीस गुण. परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस गुण. एकूण एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास गुण. अशा पद्धतीने टेटचा आपल्याला विषयांनुसार गुणदान आपल्याला माहीत झालेलं आहे. तर मला तर असं वाटते की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला की टेटचा अभ्यासक्रम का आहे, याचं गुणदान कसं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीनं कोणाकोणा घटकांचा आपल्याला थोडाफार अभ्यास करावा लागेल की या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला रूपरेषा कळालीच असेल. आपल्याला आपल्या पुढील तयारीसाठी शुभेच्छा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. ZPGurujiगजानन. त्यामुळे की पुढच्या व्हिडिओमध्ये की घटक वाईज विषय वाईज व्हिडिओ तयार होईल आणि त्याची पी डी एफच्या स्वरूपामध्ये माहितीसुद्धा मिळेल. धन्यवाद.